नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला डाळ पालकची रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक छोटी जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धी वाटी तूर डाळ आहे, ही पण स्वच्छ धुतली आणि अर्धा तास आधी भिजवून ठेवली होती. मसूर डाळ पाव वाटी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही फक्त तुरीची डाळ वापरू शकता किंवा मिक्स डाळी म्हणजे यामध्ये मुगाची डाळ पण ॲड करू शकता किंवा चणा डाळ पण ॲड करू शकता. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो आहे, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 लाल मिरच्या तुकडे करून घेतलेत आणि लसूण घेतलेला आहे, 10 ते 15 पाकळ्या ठेचून घेतलेले आहे. लसूण थोडा जास्त ठेचून नाही, सॉरी, बारीक तुकडे करून घेतलेले चिरून. लसूण थोडा जास्त असला की भाजी छान होते. चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडं मी गूळ आणि चिंच घेतलेली आहे. ह्याने टेस्ट खूप छान येते, एकदम मस्त अशी चटकदार आंबटसर भाजी होते, आंबट गोड. तुम्ही हे हवं तर स्किप करू शकता, चिंच आणि गूळ, फक्त हे बाकीचं साहित्य वापरलं तरी चालेल. फोडणीसाठी तेल लागणार आहे. मसाल्यांमध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद, 2-3 चिमूट हिंग, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला डाळी उकडून घ्यायच्या आहेत. आता मी कुकरमध्ये आधी डाळी सगळ्या बॉईल करून घेते एकत्र. आधी भिजवून घेतल्या डाळी की पटकन शिजतात तूर डाळ आणि मसूर डाळ. आणि त्यामध्ये आता पालक घालायचे. पालकाची थोडं देठं पण घ्यायचे, म्हणजे पूर्ण नुसती पानं पानं नाही घ्यायची. टोमॅटो उकडताना जर सोबत टाकला की छान मिळून येतो तो, एक मस्त एकदम एकजीव होतो. आणि आता ह्यामध्ये शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. थोडीशी हळद, मीठ घालते थोडं आणि अगदी थोडं तेल. आता हे चांगलं मिक्स करून 3 शिट्ट्या काढून घेते. म्हणजे तुमचं डाळ किती भिजले त्याप्रमाणे तुम्ही कुकरला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. छान सगळं मऊ शिजायला पाहिजे डाळी. आता झाकण लावते आणि डाळ शिजवून घेते. चला तर आता 3 शिट्ट्या घेतल्या आणि आपण आता कुकर गार करून घेतलंय आणि आता चेक करूया. तेव्हा मस्त एकदम डाळ शिजली. आता ही चांगली अशी घोटून घ्यायची, म्हणजे एकजीव होतं सगळं. आणि आता आपल्याला फोडणी करायची आहे.
फोडणीसाठी आता मी इथे 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतले, चांगलं कडकडीत. आता मोहरी घालते, जिरं, हिंग, कढीपत्ता, लाल मिरची आणि लसूण. आणि लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. लसूण मस्त ब्राऊन झालाय. आता ह्यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा पण चांगला शिजवून घेते मऊ होईपर्यंत. कांदा देखील आता मस्त ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलाय. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. मसाले असं काही प्रमाण नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. लाल तिखट घातलं, धणा पावडर आणि गरम मसाला. आपण हळद आधीच घातली होती. आणि आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त फोडणी आपली तयार झाली आहे. आता ही जी आपण डाळ आणि पालक उकडून घेतली होती ती घालायची आहे. आणि आता त्याच कुकरमध्ये मी अगदी थोडंसं अर्धी वाटीभर पाणी घालून आणि ते पाणी ह्या डाळीत घातलेलं आहे. आता चिंच आणि गूळ घातला आणि आपण डाळ उकडताना थोडं मीठ घातलं होतं म्हणून मग टेस्ट करून मीठ घालायचं आहे. आणि आता मस्त उकळी काढायची एक. रंग किती छान आलाय. आणि ही डाळ पालक तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. आता मस्त एक दणदणून उकळी काढायची आपल्याला. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मस्त उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम करते आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूया. मस्त. तर आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बोलमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम डाळ पालक तयार आहे. अशी जर तुम्ही रेसिपी केली तर तुम्हाला वेगळी भाजी आणि वेगळी डाळ बनवायची गरज नाही. एक नंबरच लागते. भाकरी, चपाती, भात कशासोबतही खा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.